घरफोडी गुन्ह्यांमध्ये पोलीस अधिकाऱ्यांनी हस्तगत केलेले तोडे सोन्याचे दागिने व काही रोकडसह असा लाखोंचा ऐवज मराठवाडा मुक्ती संग्राम निमित्ताने सेनगावचे पोलीस अधिकारी A P I Dilip Maske यांच्या हस्ते फिर्यादी मूळ मालकांकडे सुपूर्त करण्यात आला. त्यामुळे आपला चोरीस गेलेला ऐवज परत मिळाल्याने संबंधितांनी पेढे वाटून आनंद व्यक्त करत तपासकामी परिश्रम घेणाऱ्या हिंगोली व सेनगाव पोलीस प्रशासनाचे आभार मानले आहेत. सेनगाव तालुक्यातील पानकनेरगाव येथील सालगडी ते उद्योजक अर्थात आदित्य नर्सरीचे संचालक संतोष शिंदे यांच्या घरी सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी चोरट्यांनी घर फोडून दागिन्यांसह लाखोंचा ऐवज लंपास केला होता. शुक्रवारी रात्री सात वाजताच्या सुमारास शिंदे कुटुंबीय जेवण करून झोपले होते. मध्यरात्रीच्या सुमारास चोरट्यांनी त्यांच्या घरात प्रवेश केला. यावेळी चोरट्यांनी शिंदे कुटुंबीय झोपलेल्या खोलीची बाहेरून कडी लावली. त्यानंतर चोरट्यांनी दुसऱ्या खोलीमध्ये प्रवेश करून साहित्य अस्ताव्यस्त करत त्यानंतर चोरट्यांनी लोखंडी कपाट फोडून लोखंडी पेटीमधील सुमारे चार लाख सदुसष्ट हजार तीनशे चौऱ्याण्णव रुपये, सोन्याचे दागिने व रोख रक्कम लंपास केली होती. सदर घरच्यांना चोरी झाल्याचे लक्षात येताच हिंगोली व सेनगाव पोलीस विभागाला संपर्क करून स्वान व पोलीस पथक घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला. सदर पोलीस विभागाने शिताफीने वेगानं वेगवान चक्र फिरवली आणि अठ्ठेचाळीस तासात आरोपींना अटक केली आणि गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत केला. सदर सोन्याचे दागिने व रोकड पोलिसांनी न्यायालयाच्या आदेशानंतर मूळ मालक संतोष शिंदे यांच्याकडे मुक्तीसंग्राम दिमा दिनानिमित्त सुपूर्त केले. आदित्य नर्सरीचे संचालक संतोष शिंदे यांनी कर्तव्यदक्ष काम करणाऱ्या हिंगोली पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली हिंगोली आणि सेनगाव पोलीस विभागाचे सर्व काम करणाऱ्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे आभार मानले.
अ, मौजे पानकनेरगाव येथील रहिवासी श्री संतोष प्रल्हाद शिंदे यांनी फेब्रुवारी आठ दोन दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्याकडे रात्री दरम्यान एक घरफोडी झाली होती. त्यामध्ये त्यांचा अ, सोन्या चांदीचे दागिने व नगदी रुपये असे चोरीला गेले होते घरफोडीच्या दरम्यान. तर तत्कालीन त्यावेळी माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री कृष्ण कोकाटे साहेब व अपर पोलीस अधीक्षक मॅडम आणि एल सी बी पी व त्यांची टीम व पोलीस स्टेशन येथील एक पथक अ, तात्काळ तयार करून सदर गुन्ह्याचा मुद्देमालाच्या अनुषंगानं मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे अ, तात्काळ दोन तीन पथक आमचे तयार झाले आणि एल सी बी व पोलीस यांनी मिळून सदर गुन्ह्याचा उघड अगदी अठ्ठेचाळीस तासात म्हणजे दोन दिवसात उघड अ, करून त्यातील तीन आरोपितांना अटक केली व त्यांच्याकडून एक लाख अठ्ठावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल त्यावेळी तो जप्त केला होता व तो मुद्देमाल मान्य न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे आम्ही अ, दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मराठा मुक्ती संग्राम दिनाच्या निमित्त आणि ध्वजारोहण कार्यक्रमाच्या वेळी अ, त्यांचे मुद्देमालाचे जे मालक आहेत अ, संतोष शिंदे हे हजर आल्याने आम्ही त्यांना सन्मानपूर्वक सदरचा मुद्देमाल माननीय एस पी साहेब यांच्या आदेशाप्रमाणे परत केलेला आहे.
सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या दिवशी आम्हाला खूप सन्मानानं सहाय्यक पोलीस निरीक्षक आपले मस्के साहेब, दीपक मस्के साहेब यांनी बोलवून घेतलं. झेंडावंदनाच्या दिवशी आम्हाला ते त्यांनी तिथं त्या कार्यक्रमात सहभागी करायला लाव घेतलं करून घेतलं आणि त्या कार्यक्रमात आम्हाला फार सन्मानपूर्वक तो आमचे जे दागिने, रोख रक्कम जे साहित्य होतं ते आम्हाला स्वाधीन केलं. आणि <clears throat> जो धीर त्यांनी, आमच्या आमदार साहेबांनी आम्हाला त्या घटनेच्या दिवशीपासून तर शेवटपर्यंत दिला, त्याबद्दल आज आम्ही आदित्य नर्सरीचे मालक म्हणून मी संतोष शिंदे सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि प्रशासनावर जो विश्वास असतो तो डळमळला ना पाहिजे, ते ते आज प्रशासनानं दाखवून दिलं आणि जे पाठीशी आपल्या खंबीरपणे उभे राहिले त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभारही मानतो आणि कौतुकही करतो.
गाव माझा न्यूजकरिता गजानन देशमुख, सेनगाव, हिंगोली.